नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आत्ताच आपण लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर आता आपल्याला आपण बातम्यांमध्ये पाहतच आहोत की आता तिसरा हप्ता हा जमा होणार आहे. तर मग हा हप्ता नेमकी केव्हा जमा होणार आहे आणि किती जमा होणार आहे, कोणत्या महिलांना साडेचार हजार रुपयांचा लाभ भेटणार आहे आणि कोणत्या महिलांना फक्त पंधराशे रुपयांचा लाभ भेटणार आहे, आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर असं जाणून घेणार आहोत. तर मैत्रिणींना, सर्वच मैत्रिणी आता तिसऱ्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहे आणि काही मैत्रिणींना तर अजून पहिला हप्ताच आलेला नाही, तर त्या सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर मग जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून की आता आपल्याला तिसरा हप्ता केव्हा जमा होणार आहे. तर मैत्रिणींनो, महत्त्वाचं म्हणजे आता सतरा सप्टेंबर सतरा सप्टेंबर ते एकोणावीस सप्टेंबर या कालावधीमध्ये आपल्याला तिसरा हप्ता हा आपल्या शेत महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर आता ज्या महिलांनी चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून अर्ज केला आहे त्या महिलांच्या खात्यावरती साडेचार हजार रुपये जमा होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये ऐंशी लाख महिलांच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा करण्यात आले. त्यानंतर आता सोळा लाख महिलांच्या खात्यावरती तीन हजार रुपये तीन हजार रुपये जमा करण्यात आलेले आहेत. जे लाभार्थी ऑगस्ट महिन्यानंतर नोंदणी करतील त्यांच्या खात्यावर तीन महिन्यांचा लाभ म्हणजे साडेचार हजार रुपये जमा केले जाणार आहेत. पहिल्या दोन महिन्यांचा लाभ मिळालेल्या महिलांना मात्र आता फक्त पंधराशे रुपयांचा लाभ हा मिळणार आहे. म्हणजेच मैत्रिणींनो, आपण जुलै आणि ऑगस्ट या दोन हप्त्यांचे दोन महिन्यांचा हप्ता हा घेतलेला आहे. म्हणजे तीन हजार रुपये ज्या महिलांच्या खात्यावरती जमा झालेला आहे त्यांना आता फक्त ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा महिलांच्या आर्थिक, सामाजिक आणि राजकीय सक्षमीकरणाचा महत्त्वाचा उपक्रम आहे. या योजनेद्वारे महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य, महिलांच्या प्रतिष्ठा वाढणार आहे. या योजनेतून महिलांच्या नागरिकत्वाच्या हक्काचंही संरक्षण होणार आहे. तर मैत्रिणींनो, आत्ताच आपल्याला समोर आलेल्या माहितीनुसार सतरा सप्टेंबर ते एकोणावीस सप्टेंबर या कालावधीमध्ये आपल्या सर्व महिलांच्या खात्यामध्ये काही महिलांच्या खात्यामध्ये साडेचार हजार रुपयांचा हप्ता जमा होणार आहे, तर काही महिलांच्या खात्यावरती पंधराशे रुपये जमा होणार आहे. तर ही सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. तर मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सर्वात अगोदर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा sarkari yojana असेल किंवा शेतकरी बांधवांसाठी असणारे विविध महत्त्वोपयोगी व्हिडिओ असतील आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.